तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Devidas Shinde, Ahilyanagar. सर्वश्रेष्ठ असलेल्या भारतीय राज्यघटनेने प्रत्येक भारतीय नागरिकास अमूल्य असा मतदानाचा हक्क दिला आहे. त्यामुळे मतदान करतानाच सजगतेने, सावधानतेने करण्याचे गरजेचे आहे. मतदार राजा, मतदार राजा, तू या देशाची सत्ता घडवणारा, भविष्य घडवणारा महाराजा आहेस. त्यामुळेच कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता निस्वार्थपणे सदसद विवेकबुद्धी जागरूक ठेवून असे जनप्रतिनिधी निवड जे या देशाचे कार्य देशाला गती देतील, देशाचा विकास करतील, देशाचं नाव जगात करतील, देशाला परमवैभवाला नेतील, हे भारत विश्वगुरू करतील. मतदार राजा, तू सजगतेने मतदान कर आणि मतदान 100% करावं. मतदान 100% व्हावं, मतदार जनजागृती व्हावी म्हणून आपल्यासमोर मी एक अनभिज्ञ कवीची कविता आपल्यासमोर सादर करत आहे. मतांची कणसं पैशाच्या विळ्याने कापताना मी पाहिले, निवडणुकीच्या रात्री माझं गाव विकताना मी पाहिले. कुठे हजार दोन हजारात बर्बाद होताना पाहिले, गावाला घडवण्याचे सुंदर स्वप्न दाखवून गाव बिघडवताना पाहिले. निवडणुकीच्या रात्री माझं गाव मी विकताना पाहिले. इतक्या दिवस साड्या ओढणारे साड्या वाटताना दिसले, जनतेच्या प्रश्नाकडे तोंड फिरवणारे मतदारापुढे खोटे खोटे हसले. लटक्या त्यांच्या हसण्याला गाव फसताना पाहिले, निवडणुकीच्या रात्री गाव माझे मी विकताना पाहिले. पैशापुढे एक दोन पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिले, पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिले. गरीब बिचारे पुन्हा पुन्हा गरीबच राहिले. मतदार राजा, मतदार राजा, तुला लाचार होताना पाहिले, निवडणुकीच्या रात्री गाव माझे मी विकताना पाहिले. गोरगरिबांना पायदळी तुडवणारे पाय पडताना दिसले. आज दारोदारी मताची भीक मागताना जोडे यांचे घासले. एकेका मताची सौदेबाजी होताना मी पाहिले, निवडणुकीच्या रात्री गाव माझे मी विकताना पाहिले. लोकशाही ढाब्यावर बसून त्यांनी टाकले फासे, लोकशाही ढाब्यावर बसून त्यांनी टाकले फासे, आमिष जाळ्याला लावून पकडलेत मासे.
बिर्याणी, दारू आणि मटण रस्स्यात गाव वाहताना मी पाहिले. निवडणुकीच्या रात्री गाव माझे मी विकताना पाहिले. निवडणुकीच्या रात्री गाव माझे मी विकताना.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.